श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. सहा ऑक्टोबर रोजी आहे कोजागिरी पौर्णिमा आणि कोजागिरी पौर्णिमेची पूजा विधिवत कशी करावी याचा व्हिडिओ सकाळी अपलोड केलेला आहे. कृपया ज्यांनी पाहिला नसेल त्यांनी अवश्य जाऊन बघा, कारण भगवान इंद्र, भगवान चंद्र, कुबेर देवता आणि लक्ष्मी देवता यांची एकत्र पूजा फक्त कोजागिरी पौर्णिमेला होते आणि त्या दिवशी केलेली पूजा ही फळासही येते. त्या दिवशी न झोपता रात्री एक ते दोन वाजेपर्यंत जे कोणी सेवा करेल त्याच्या आयुष्यात पैशाची चणचण भासत नाही आणि जरी अडचणी आल्या तरी त्यातून मार्ग निघतात. म्हणून ती पूजा विधिवत कशी करावी याचा व्हिडिओ सकाळी आलेला आहे. तुम्हाला दिसला नसेल तर मी आत्ताच्या डिस्क्रिप्शनला टाकत आहे, तर तो अवश्य जाऊन बघावा. चला, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेला घरी तुम्हाला काय आणायचे आहे, मात्र दहा ते वीस रुपयांची जी वस्तू आहे जी तुमच्या आयुष्यामध्ये खूप जास्त कमाल करेल, म्हणजेच काय तर तुमच्या आयुष्यामध्ये बरकत आणण्यास मदत करेल अशी एक वस्तू तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेला घेऊन यायची आहे. कोणती आहे ती वस्तू तर तुम्हाला सांगते. तुम्हाला फक्त पाच पिवळ्या कवड्या घेऊन यायच्या आहेत. पाच पिवळ्या कवड्या. आता पिवळी कवडी ही सगळ्यांना माहीत आहे की माता लक्ष्मीला कवडी प्रिय आहे. तुम्ही तुळजापूर सारख्या, तुळजापूर, कोल्हापूर जिथं आता मी आहे तिथे तुम्ही बघाल तर कवड्यांच्या माळा मिळतात, ज्या आपण अगदी लक्ष्मीला घालू देखील शकतो. त्यामुळे कवडी ही माता लक्ष्मीला खूप जास्त प्रिय आहे, जी समुद्रामधून उत्पन्न होते. आता कवडी आपल्याला या दिवशीच खरेदी करायची आहे का तर नाही, तुम्ही आधी सुद्धा आणून ठेवू शकता, फक्त बाजूला ठेवा. तुम्हाला याचा जो उपाय आहे तो आपल्याला खास पौर्णिमे दिवशी करायचा आहे. पाच कवड्या आपल्याला पौर्णिमे दिवशी बरोबर संध्याकाळी सात वाजता ही सेवा करायची आहे. सहा, सात, आठ, नऊ ज्या वेळेस तुम्हाला जमेल, एक सहा नंतर तुम्हाला तिन्ही सांजेच्या वेळेस केली तर जास्त उत्तम राहील. आता या पाच कवड्या आधी गंगाजलाने धुवून घ्यायच्या आहेत. गंगाजल नसेल तर गुलाबजलाने धुवून घ्यायच्या आहेत. गुलाबजलही नसेल तर आपण जे पाणी पितो स्वच्छ पाण्याने तुम्हाला धुवून घ्यायचे आहेत आणि आपण ज्याने देव पुसतो त्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत. आता यानंतर देवघरामध्ये तुपाचा दिवा, समई, तेलाची समई हे आपल्याला लावून घ्यायचे आहे. हे लावल्यानंतर आपल्याला या ज्या कवड्या आहेत त्या सगळ्यात आधी हातात घ्यायच्या आहेत. या पाच कवड्या हातात घेऊन तुमच्या ज्या काही पॉझिटिव्ह इच्छा असतील, एक, दोन, तीन, चार कितीही इच्छा तुम्ही मनातल्या बोलू शकता की माझं घर, माझं म्हणजे काय गाडी असेल किंवा माझी नोकरी असेल, माझ्या मुलांचं शिक्षण असेल, हव्या तेवढ्या इच्छा तुम्ही या पाच कवड्या हातात धरून तुम्हाला बोलायच्या आहेत. जितक्या वेळ बोलाव्याशा वाटतील तितक्या वेळ बोलायच्या आहेत. आणि बोलताना कशा बोलायच्या, नेहमीप्रमाणे की माझी माझं घर झालं आहे किंवा माझी कुठलीही गोष्ट झाली आहे आणि मी खूप आनंदी आहे. इमॅजिनेशन करा की तुम्ही त्या घराची वास्तुशांती करत आहात, तुम्ही गृहप्रवेश करत आहात, तुम्ही खूप खुश आहात, तुम्ही अनेक पाहुणे बोलवलेले आहेत, तुमच्या घरात देवी देवतांचे नामस्मरण चालू आहे, होम चालू आहे. म्हणजे तुम्ही जे आजपर्यंत वीस पंचवीस वर्ष स्वप्न बघत होतात ते सत्यात उतरल्यानंतर तुमची नेमकी परिस्थिती काय असेल ह्याचं इमॅजिनेशन करायचं आहे. आता हे उदाहरण मी फक्त घराविषयी दिलं, असंच तुम्ही नोकरीविषयी पण इमॅजिन करू शकता की मला नोकरी लागली आहे, माझा नोकरीचा पहिला दिवस आहे, माझे बॉस जे असतील ते खूप चांगले मला भेटलेले आहेत, कलिग्स पण सगळे चांगले आहेत, महिना ओलांडलेला आहे, मला सुंदर असा पगार आलेला आहे, मी तो पत्नीच्या माझ्या आईच्या हातामध्ये देत आहे आणि आता सगळं काही सुरळीत होत आहे. आयुष्यामध्ये गरजेचं काय असतं मला सांगा? नोकरी आणि घर. गाडी ही खूप आवश्यक आहे का? तर नाही. गाडी ही आपण कधीही आयुष्यात घेऊ शकतो, पण एक घर आणि नोकरी असेल तर आपल्या आयुष्यातील निम्म्या चिंता आणि हा महत्त्वाचं म्हणजे आरोग्य. त्यामुळे देवाकडे मागताना देवा मला पैसा दे, देवा मला हे दे म्हणण्यापेक्षा सगळ्यात आधी आरोग्य मागा, कारण आरोग्य नीट असेल तर आपोआपच बाकीच्या गोष्टी नीट होतात. त्यामुळे आरोग्याच्या बद्दल सुद्धा अफर्मेशन जेव्हा जेव्हा मी तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या रेमेडी सांगते तेव्हा तुम्हाला कधीही आरोग्याबद्दल पहिल्यांदा बोलायचं आहे. हेल्थ is wealth म्हटलं आहे ते कशासाठी म्हटलं आहे? कारण आरोग्य ही आपली एक मोठी संपत्ती आहे, म्हणजे आपलं शरीरच करोडो रुपयांचं आहे तसं म्हटलं तर, त्यामुळे सगळ्यात आधी त्याला जपायचं आहे. आता या पाच कवड्या जेव्हा आपण घेऊ तेव्हा त्यानंतर एका पितळेच्या नसेल तर स्टीलच्या, मी पितळेच्या का सांगते, पितळेच्या तांब्याच्या ताटामध्ये तांबणामध्ये ठेवलेलं जास्त चांगलं असतं, ऊर्जा चांगली असते. पण नसेल ठीक आहे, तुम्ही एक स्टीलची ताटली घ्या, त्यात लाल कापड ठेवा किंवा पिवळं कापड ठेवा, म्हणजे तांब्यासारखं किंवा पितळेसारखं असं कापड तुम्हाला त्यामध्ये ठेवायचं आहे. त्याच्यावर अक्षता पाच ठिकाणी अक्षतांची रास, छोटी छोटी रास तुम्हाला ठेवायची आहे आणि त्या त्या एकेका राशीवर एक एक कवडी तुम्हाला ठेवायची आहे. ती कवडी ठेवल्यानंतर त्याला हळदी, कुंकू, चंदन, गुलाबाचं अत्तर आणि प्रत्येक पाच कवड्यांना पाच केशराच्या काड्या किंवा जास्त पण तुम्ही वाहू शकता. ही सेवा झाल्यानंतर आपल्याला अगदी त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलंच आहे की कमळगट्ट्याच्या मण्या मण्यांचे हवन करायचे आहे. खूप जणींनी मला विचारलं की तो एक कमळमणी होमात कसा घालायचा, तर घालू शकता. आपल्याला केंद्रामध्ये दिवाळीत सेवा देतात बघा, त्यामध्ये सुद्धा कमळगट्ट्याचा मणी होमामध्ये घालतात. तो होम तुम्हाला अजून माहिती नाहीये कारण तो गुप्त उपाय आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं त्याचा फायदा तुम्ही अवश्य घ्या. मी स्वतः तो होम करणार आहे आणि म्हणूनच मी तुम्हाला पण सांगितलेलं आहे. तर तो होम करा. काहीही मोरपंख जाळणे, कमळगट्ट्याचे मणी जाळणे हे गुप्त उपाय आहेत, हे तुम्हाला कुणी सहजासहजी सांगणार नाही, स्वतः करतील पण तुम्हाला सांगणार नाहीत. त्यामुळे मी तुम्हाला सांगितले ते अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीनं सांगितलेलं आहे. मग ही कवड्यांची जी तुम्हाला पूजा आहे ती केल्यानंतर तुम्हाला अकरा माळी किंवा तुमचं मन लागेल तोपर्यंत ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. मग या कवड्या सिद्ध झालेल्या आहेत. या सिद्ध कवड्या त्याच कपड्यामध्ये, ज्या लाल कपड्यामध्ये आपण ठेवलेल्या आहेत, पिवळ्या लाल, त्यातच बांधायच्यात आणि देवघरात रोज त्याची पूजा करायची. रोज उघडायचं नाही, काही नाही, धूप दीप फक्त तुम्हाला दाखवायचा आहे. या दिवशी सुद्धा त्याला धूप दीप खिरीचा नैवेद्य दाखवायचा. नंतर ती पोटली देवघरात लक्ष्मीपाशी ठेवायची पौर्णिमेला. त्यानंतर रात्री चंद्रदर्शन झाल्यानंतर चंद्राच्या प्रकाशात ठेवायची तुमची पोटली घरच्या घरी. ही चार्ज पोटली होते, कोजागिरीची पोटली आहे ही. ही अतिशय तुम्हाला भरभराट देईल, तुमचा कॅश फ्लो थांबणार नाही, इतकीही पॉवरफुल आहे. आता दुसरी गोष्ट, कोजागिरी पौर्णिमेला सगळ्यांनी कुंचन बुक करा आपल्याकडे. सिद्ध करून विधिवत कोल्हापूरच्या अंबाबाईच्या इथे आपण राहतो, सिद्ध करून तुम्हाला मी ते तुमचं गोत्र वगैरे विचारून तुम्हाला ते सिद्ध करून देत असते. जरी गोत्र सांगितलं नाही तरी तुमच्या नावाने ते सिद्ध होत असते. सव्वा लक्ष जप होत असतो त्याच्यावर महालक्ष्मीचा आणि त्यानंतर तुमच्यापर्यंत कुंचन पोचत असतात. त्यामुळे आपल्याकडून घेतलेल्या कुंचनचा एक लाख टक्के तुम्हाला फायदा होतो. या दिवशी कुंचन सेवा आठवणीने बुक करा. कुंचन कितीला आहे, कुंचन सेवा काय आहे हेच बऱ्याच जणींना माहित नाही, मला कमेंट येतात. तर कोजागिरी पौर्णिमेला त्याचा व्हिडिओ येईल, तोपर्यंत तुम्ही कुंचन सेवा बुक करून ठेवा. कुंचन सेवा ही सगळ्यात म्हणजे अगदी वैभव लक्ष्मीच्या व्रता इतकीच फलदायी सेवा आहे, अतिशय फलदायी अशी ती सेवा आहे. तर कुंचन सेवा तुम्ही या दिवशी नक्की बुक करा. दिवाळी येत आहे, लक्ष्मी मूर्ती, गणपती मूर्ती, कुबेर मूर्ती, विश्वकर्मा मूर्ती, या सगळ्या मूर्ती एकदाच तुम्ही या दिवाळीला साडी घेऊ नका, पण या मूर्ती घ्या आणि या सगळ्या मूर्ती विधिवत मी तुम्हाला देईन पूजा करून. सगळ्यांनी या मूर्ती घ्या, दिवाळीमध्ये घरात स्थापन करा. कुंचन आणि या सगळ्या मूर्ती आहेत त्या. आणि आपला तीन ब्रेसलेटचा कॉम्बो जो अतिशय फेमस झालेला आहे, पायराईड, मनी मॅग्नेट आणि फिरोजा, फक्त सत्तावीसशे रुपयापर्यंत दिवाळीच्या अगदी भाऊबीजेपर्यंत सत बरी ते दे इकडं सत्तावीसशे रुपयात फक्त तो कॉम्बो आहे. तो तुमच्या नावाने रेखी करून सिद्ध करून ऊर्जा तुम्हाला त्याच्यात घालून दिली जाणार आहे तुमच्या नावावर, जेणेकरून तुमची सगळी कामे मार्गी लागावीत. त्यामुळे तो तीन ब्रेसलेटचा कॉम्बो अवश्य घ्या. त्याचप्रमाणे कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट मार्गशीर्ष महिना किंवा दररोजच्या मंगल कलशाला, दिवाळीतल्या मंगल कलशाला लावण्यासाठी हा बघा खूप सुंदर रेखीव आहे.
यामध्ये मी व्हरायटी ठेवलेली नाही, फक्त आणि फक्त हा महा-, अंबाबाईचा म्हणजे महालक्ष्मीचा आहे. महालक्ष्मीच्या नावातच सगळं आलं की ही महालक्ष्मी आहे, ही तुम्हाला भरभराट देणारच. तिचं रूप खूप सुंदर आहे, फक्त नथनी घालायची आहे. हे तुम्हाला मिळेल. कुरिअर चार्जेस ह्याचे वेगळे पडतील आणि हा सातशे पन्नास रुपयाचा आहे. कुरिअर चार्जेस दीडशे रुपये पडतील, कारण ह्याला प्लास्टिक बॉक्स वगैरे सगळे घालावं लागणार आहे. साडेसातशे, सातशे पन्नास रुपये किंमत आहे. कोणाच्याही इतरांच्या किमती मला सांगू नका, मी अगदी रिझनेबल रेटमध्ये देते. कुठं काय मिळतं माझ्याकडे हे साडेसातशे रुपयाला आहे आणि ह्याचा पॅकिंग खर्च दीडशे रुपये होईल. असे तुम्ही जितके हवे तितके मागवू शकता. लवकरात लवकर मार्गशीर्ष महिना येत आहे, आपले आपले सगळ्यांनी बुक करा. एकच व्हरायटी आहे कारण ही कोल्हापूरची महालक्ष्मी आई आहे. आणि तुम्हाला खरं सांगते ह्याचं विशेष महत्त्व आहे. जे हे मळवट भरलेला वगैरे आहे ना, ह्याचं विशेष महत्त्व आहे, बाकी ह्याचं विशेष जास्त महत्त्व नाही आहे. तर हे प्रत्येकानं बुक करा, कुंचन सेवा सगळ्यांनी बुक करा, जेणेकरून तुमच्या ऑर्डर वेळेत येतील. तुम्हाला मी सांगितलेलं आहे की आता आपल्याकडे अनायसे दोन तीन लेडीज आपण ठेवलेल्या आहेत, त्यामुळे ऑर्डर वेळेत येतील. अ, चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. इथं बसून व्हिडिओ केला आहे, कसा वाटतोय नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.